शहरात राज्य परिवहन महामंडळाच्या बसने प्रवास करीत असताना एका महिलेचे 20,000 रुपये चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या चोरीच्या प्रकरणात सिटी चौक पोलिसांनी संशयित 4 ते 5 महिलांना ताब्यात घेतले आहे. याबाबत सिटी चौक पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांनी माध्यमांद्वारे सविस्तर माहिती दिली.
टोळी पकडली होती. त्या बाहेरच्या अंबड तालुक्यातल्या महिला होत्या, त्यांच्यासोबत लहान लहान मुलं होते आणि त्याचाच फायदा उचलून त्या बसमधून त्या पर्समधून वगैरे पैसे वगैरे काढत होत्या. तर तिथे त्या रेड हँड पकडल्या गेल्यामुळे त्यांची नंतर मग पोलीस स्टेशनला आणून झडती वगैरे घेतली, गुन्हा दाखल केला. त्या झडतीमध्ये त्यांनी त्या अगोदर त्याच दिवशी सिडको बस स्टँडला चोरी केली असं त्याच्यात निष्पन्न झालं. त्याच्यात तिथं चोरीला गेलेली पर्स मिळाली त्यांच्याकडे. मग ती पण ते गेलं, त्यांना तिथलची ती फिर्यादी बोलवली, ती पर्स त्यांना दिलेली आहे, जप्त करण्यात आलेली आहे आणि ही टोळी अटक करून MCR करण्यात आलेली आहे.
त्यांच्यावर अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
चेक केले, परंतु प्रायमा फेसी तर काय मिळाले नाही. आम्ही आता कोर्टात पत्र दिलं आहे, पुन्हा मिळतात का बघतोय.
किती पैसे त्यांनी चोरी केले होते?
त्यांनी 10,500 रुपये चोरी केले होते.